उद्या जागतिक आदिवासी दिन आहे जुन्नर शहरामध्ये कशा प्रकारे कार्यक्रम असणार आहे आपण काय सांगाल जय आदिवासी जय राघोजी जय बिरसा दरवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी जागतिक आदिवासी दिनाचं आयोजन जुन्नर शहरामध्ये आदिवासी समन्वय समिती आणि संपूर्ण आदिवासी संघटनेतरीत्या हा कार्यक्रम उद्या करत सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी संपन्न होणार आहे त्यांची रूपरेषा आहे अशी आहे की ज्या काही आपल्या सर्व ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीमध्ये तिथले स्थानिक ग्रामस्थ सकाळी जे काही क्रांतिकारक आहेत त्यांचं पूजन त्या ठिकाणी करते आणि बारा वाजेपर्यंत जुन्नर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जो पुतळा आहे त्या पुतळ्याजवळ सर्व जमून त्या ठिकाणी सांस्कृतिक रॅलीचं नियोजन आहे जी सांस्कृतिक रॅली जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला अभिवादन करेल तिथून परदेशपुरा धान्य बाजार आणि पुन्हा मार्केट यार्ड या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आत्रम शाळेतील जे काही विद्यार्थी आहेत ते विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम त्याच्यानंतर जे आ... काही व्याख्याते आहेत जे आदिवासीच्या जीवनावरती व्याख्यान देणार त्यांचं व्याख्यान होईल आणि विशेष म्हणजे जे काही गुरुवंत कीर्तिवंत ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये दे वेगवेगळ्या मिळवलेलं आहे त्या मान्यवरांचा त्या ठिकाणी सत्कार आहे अशा स्वरूपाचा छोटापणे खूप चांगला कार्यक्रम आदर्शवत कार्यक्रम आहे यावर्षी खूप साऱ्या संघटनांनी कार्यक्रमामध्ये हो सहभाग घेतलेला आहे त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम अगदी व्यवस्थित आणि सुस्थितीमध्ये होईल मी या निमित्ताने नागरिकांना आवाहन करणार नाही जे काय तरुण आहे आदिवासी दिन हा आदिवासी समाजाचा अस्मितेचा प्रश्न आहे आपण येत असताना सर्वांनी व्यवस्थित यायचे त्या ठिकाणी कुठल्याही दशमध्ये बांध करून यायचं नाही किंवा या कार्यक्रमाला काल कुठला आलं अशा प्रकारची उल्लटबाजी त्या ठिकाणी होणार नाही आपण जुन्नरला येताना आपल्या गावावर येताना जी काही वाहन आहे ती सुरक्षित चालवायचे व्यवस्थित त्या ठिकाणी यायची आपला हा गौरव जी आहे खोगी होण्यासाठी आपण सर्व आदिवासी समाजाने आणि इतर समाज बांधव घेण्यासाठी सहकार्य साथ करायचं आहे अशा प्रकारचा हा कार्यक्रम उद्या मार्केट यार्ड जुन्नर शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न होणार आहे तरी सर्व तालुक्यातील समाज बांधवांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा ही नक्र हे कार्यक्रमाला कोणकोण कोण उपस्थित राहणार आहे आपण काय सांगाल या कार्यक्रमासाठी तालुक्याचे सन्मान्य आमदार शरद आणि उपशरद मग ते बाहेरगावी आहेत परंतु जे काही आजीबाजी आमदार आहेत की कोणा चेअरमन आहेत साखर कारखान्याचे आशा ताई मुचके आहेत त्याच्यानंतर आतुल शेठ बेडके आहेत आपले रोहित डाबाले आहेत तुषार थोरात आहेत संपूर्ण म्हणजे आपल्या आदिवासी आपल्या उदर तालुक्यातील सगळे जे काय केलेलं आहे आणि सर्व तपासून तर आमदार महोदयांपर्यंत सगळे जण या कार्यक्रमासाठी त्यांना पत्र दिलेलं आहे दरवर्षी आपण देतो दरवर्षीप्रमाणे उपस्थित बिराना दान योगदान बी त्या सर्व जिल्हा सदस्य देखील या कार्यक्रमाला